आमचे नेते आदरणीय आमदार पी एन पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक भोगावती सहकारी साखर कारखाना लिमिटेड, शाहूनगर परिते सर्व सभासद वर्ग, अधिकारी, कर्मचारी, ऊस तोडणी कंत्राटदार आणि हितचिंतक तसेच सर्व संचालक मंडळ.
शाहूपुरी ताराबाई पार्क कोल्हापूर येथे मधुकर बापू वाघमारे यांच्या घरातील मौल्यवान वस्तू व दागिने चोरीला गेले असल्याची तक्रार शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाली आहे. यानंतर पोलिसांनी चोरट्याचा शोध घेतला असता संशयित वाघमारे यांच्या घरी साफसफाई करण्यासाठी येणाऱ्या व्यक्तीनेच घात केला असल्याचं स्पष्ट झालं. सविस्तर वृत्त असं की शाहूपुरी हद्दीतील ताराबाई पार्क येथे मधुकर बापू वाघमारे हे घरी एकटे राहत असतात. घरातील साफसफाई, धुणे भांडी, इतर कामे करण्यासाठी साहिल मनोज कांबळे हा गेल्या पाच वर्षापासून त्यांच्याकडे काम करतो. घरामध्ये असलेल्या तिजोरीतील काही वस्तू गायब होत असल्याची बाब मधुकर वाघमारे यांच्या लक्षात आल्यानंतर वाघमारे यांनी घरी सीसीटीव्ही कॅमेरा बसवून घेतला. या सीसीटीव्हीमध्ये साहिल कांबळे हा त्या कपाटाची लॉक उघडून काहीतरी शोधत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. यानंतर त्यांनी शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा नोंद केला. यासंबंधी साहिल कांबळेला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडून चार लाख एकोणऐंशी हजार रुपये किमतीचे सोने दागिने जप्त करण्यात आले. चोरीला गेलेल्या सात लाख पन्नास हजारच्या मुद्देमालापैकी चार लाख एकोणऐंशी हजारचा मुद्देमाल पोलिसांच्या हाती लागला असून पुढील चौकशी शाहूपुरी पोलीस करत आहेत.